नवरात्र उत्सवानिमित्त जी एन स्टुडिओच्या गरबा नाईटचा मोठ्या थाटात शुभारंभ. प्रसिद्ध उद्योजक ललित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली डान्स दिवाने फेम रील स्टार मुंबई तथा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत गरबा नाईट्सचा झाला शुभारंभ. Karanja Lad, Maharashtranews twenty four live. G N dance studio आणि आदिगुंज बहुउद्देशीय संस्था कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्रोत्सव नर नवदुर्गोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिलांचे विशेष आकर्षण असणारा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून गरबा नाईट्स कार्यक्रमाचा शुभारंभ मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन जी एन डान्स स्टुडिओचे संचालक गगन रॉय सर आणि नम्रता राठोड मॅडम यांच्या संकल्पनेतून करण्यात आले असता कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरलेल्या डान्स दिवाने फेम अभिनेत्री आणि रील स्टार वर्षा साळुंकी मुंबई यांच्या आगमनाने गरबा खेळणाऱ्या मुली आणि महिलांमध्ये नवा उत्साह व आनंद दिसून येत होता. या संदर्भात अधिक वृत्त असे की जी एन स्टुडिओज कारंजा प्रस्तुत गरबा नाईट्स कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ कारंजा नगरीतील सुप्रसिद्ध उद्योजक ललितजी चांडक यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुली आणि महिलांचे विशेष आकर्षण ठरणारी अभिनेत्री रील स्टार वर्षा साळुंकी मुंबई आणि प्रमुख पाहुणे कारंजा लाड येथील नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या सौभाग्यवती वाघमोडे मॅडम, विजया महिला क्रेडिट सोसायटीचे संचालक प्राध्यापक रघुवंशी सर, गोदावरी बँकेचे शाखाधिकारी भारत राठोड, प्रशिक पतसंस्थेचे अध्यक्ष आकाश कुर्रे, प्र महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त गोंधळी लोककलावंत तथा ज्येष्ठ पत्रकार संजयजी कडोळे, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत वेळुकर, आदिगुंज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी खंडारे, धाबेकर महाविद्यालयाचे अधीक्षक राजेशजी आढाऊ, श्रीराम फायनान्सचे संदेशजी ठाकूर, लक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक मंगेशजी कडेल, अंबादासजी चव्हाण, पत्रकार शेषराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्त्या सौ अर्चनाताई कदम, सौ रश्मिताई उज्जैनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मा दुर्गादेवीचे पूजन व महाआरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. लगेच उपस्थित मान्यवरांचे स्वागत जी एन डान्स स्टुडिओचे संचालक गगन रॉय सर व नम्रता राठोड मॅडम यांच्या हस्ते करण्यात येऊन रील स्टार वर्षाताई सोळंकी यांचा भव्य सत्कार जी एन डान्स स्टुडिओचे संचालक गगन रॉय आणि नम्रता राठोड यांच्यासह सभासदांचे हस्ते करण्यात आला. शुभारंभ कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश जिचकार यांनी केले. त्यानंतर आनंदी व उत्साही वातावरणात रात्री उशिरापर्यंत मुली व महिलांनी गरबा नृत्याचा आविष्कार सादर केला. यामध्ये कारंजा शहरातील जवळजवळ चारशे ते पाचशे महिलांनी सहभाग घेतला. याकरिता गगन रॉय व नम्रता राठोड मॅडम यांनी दिनांक सात सप्टेंबरपासून मुली व महिलांना गरबा नृत्य प्रशिक्षण दिले.
प्रशिक्षणाकरिता प्रशिक्षक म्हणून किरण पुरोहित, दृष्टी पटेल नवसारी सुरत, अक्षय राऊत वाशिम, बालकृष्ण गौर वापी गुजरात, हानी राठोड सर, अर्पिता मॅडम अहमदाबाद, वाशिमची पीयू यांनी अथक परिश्रम घेऊन कारंजा येथील महिलांना उत्कृष्ट असे प्रशिक्षण दिले. एकंदरीत गरबा नाईट्सचा शुभारंभ धाबेकर महाविद्यालयाच्या प्रांगणात थाटामाटात पार पडला. पुढे गरबा नाईट्स कार्यक्रम दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार असल्याचे कळविण्यात आले आहे. Maharashtra news twenty four live update.